क्षुल्लक कारणावरुन दोघांना भोसकले, दोघांची प्रकृती चिंताजनक, दोघांना 2 दिवसांची पोलीस कोठडी. क्षुल्लक कारणावरून काल सायंकाळी दोन गटात झालेल्या वादातून दोघा जणांनी चाकून प्राणघातक हल्ला चढवल्यानं दोन जण जखमी झाल्याची घटना अंबड रोडवरील सुपारकर कॉम्प्लेक्स समोर घडली. या घटनेत दोघांची प्रकृती चिंताजनक असून दोघांना हल्लेखोरांना तालुका पोलिसांनी अटक केली आहे. अंबड रोडवरील सुपारकर कॉम्प्लेक्स समोर स्वराज्य नंदू खंदारे, सूरज मांडोळे हे आपल्या दोन मित्रांसोबत संगनमत करून तुषार, महेश आणि सागर प्रावणे यांना चिडवण्याचा प्रयत्न केला. त्यातून दोन्ही गटात वाद झाला आणि त्यातून स्वराज खंदारे, सूरज मांडोळे व त्याच्या मित्रांनी तुषार दाभाडे आणि महेश बुनगेवर चाकून प्राणघातक हल्ला चढवला. त्यात या दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात येते. दरम्यान या प्रकरणी सागर प्रावणे याच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून स्वराज्य नंदू खंदारेसह अन्य एकाला तालुका पोलिसांनी अटक केली असून न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
काल संध्याकाळी दोघांमध्ये किरकोळ स्वरूपाच्या कारणावरून वाद झालेला होता. त्यामध्ये वादाचं रूपांतर भांडणात होऊन चाकूने स्टॅबिंग करण्यात आलेले आहे. त्यामध्ये दोघ जण जखमी आहेत. जखमींचे नाव तुषार आणि महेश असे असून सागर प्रवाने यांच्या फिर्यादीवरून कलम 307 IPC, आताच्या 109 BNS प्रमाणे गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये दोन आरोपी स्वराज खंदारे आणि सूरज मांडोळे हे दोन्ही रात्री ताब्यात घेण्यात आलेले आहेत. गुन्ह्यात वापरलेलं एक वेपनही जप्त करण्यात आलेलं आहे. पुढील तपास API Patil हे करीत आहेत.